गवळणीला गवळण अशा बाऱ्या चालायच्या, परंतु आता तो कालाय तस्मै नमा. आता त्यावेळी पारंपरिक या ठिकाणी मी तीन वर्षापूर्वी पारंपरिक बारी केली होती सन्माननीय आमचे मित्र गोठणकर बुवांसोबत. आज या मंडळाने ट्वेंटी ट्वेंटी बारी ठेवले. काळाप्रमाणे आपल्याला वा आपल्याला वागलं पाहिजे, शंभर टक्के आपण तसे वागतोय, परंतु एक शोकांतिका फक्त एवढ्या आमच्या कोकणात किंवा या संपूर्ण आपल्या महाराष्ट्रात एवढी शोकांतिका झाली की भजनासाठी आमच्या आज नियम आलेत. आज भजनासाठी नियम आलेत की एकमेकाला अरेतुरे करायचं नाही आहे, एकमेकाकडे रागाने बघायचं नाही आहे. कारण का दोन्ही बुवांमध्ये एवढं आता भजन चाललंय की एक बुवा उठतो आणि सरळ एखाद्याच्या कानफाटात मारायला जातो, एवढं भजनाची परिस्थिती आहे. पण या मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. या मंडळाचं उत्कृष्ट नियोजन ज्याला म्हणतात ते असं, कारण मुंबई मुंबईसारख्या ठिकाणी अशी शांततेत बारी करणं खूप कठीण आणि शंभर टक्के बुवासुद्धा आज चांगले आहेत जोडीला. भजन हे कसं आहे, एकमेकाला बोलूनच भजन होतं असं काही नाही. कारण कसं आहे, दुसऱ्याच्या पॉईंटवर बोलणं म्हणजे तो मोठा बुवा नाही, स्वतःच्या पॉईंटवर बोलणारा बुवा पाहिजे, बरोबर ना? दुसऱ्याच्या पॉईंटवर का अख्खी दुनिया. कारण मंडळी कसं आहे, आपण जेव्हा लहान असतो तेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा आपल्याला बोलण्यासाठी किती वर-, वर्ष लागतात, एक ते दीड किंवा दोन वर्ष आपल्याला बोलण्यासाठी लागतात. पण काय बोललं पाहिजे हे शिकण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य आपण घालवतो, तेव्हा आपल्याला समज समजतं की आपण काय बोललं पाहिजे. त्याच्यामुळे जीभ मंडळी कसं आहे, प्रत्येकाला देवाने तोंड दिलेलं आहे, त्याच्यामुळे काय बोललं पाहिजे आणि त्याच्यातून आपण समाजाला काय देणं. कारण ह्या खुर्चीवर ज्यावेळी आम्ही तुमच्यापेक्षा आम्ही खूप लहान आहोत, आता बुवांपेक्षा सुद्धा मी खूप लहान आहे, तुमच्यापेक्षा सुद्धा मी खूप लहान आहे वयाने, पण आज आम्हाला ही जी मानाची खुर्ची मिळाली आहे कोणामुळे? आईवडिलांची कुठेतरी पुण्याई आहे, आजी आजोबांची पुण्याई आहे आणि तुमच्यासारखे रसिकांचे प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीवरती आहेत म्हणून ही खुर्ची आहे. नाहीतर आम्ही काय हो, आज वय वर्ष किती आहे माझं, पंचवीस सव्वीस असेल, बुवांचं देखील जास्त नाही, पस्तीस एक दिसतात फक्त ते जरा केस केस माझे पिकले आहेत त्यांच्यापेक्षा जास्त, त्याच्यामुळे बुवांचं पण जास्त वय नाही. पण आम्ही जर समाजाला प्रबोधन करत असू, देवाने आमच्याकडे एक चांगली जबाबदारी देवाने आमच्याकडे दिलेली आहे बुवा म्हणून, आणि शंभर टक्के आम्ही ते पार पाडण्याचा प्रयत्न, कारण हे आता कलियुग आहे आणि मंडळी ह्या कलियुगात कलीचा अवतार कसा आहे, कलीने काय केलंय, कली हा संपूर्ण नग्न आहे, त्याने काय केलं, आपल्या एका हातात जीभ, आपल्या एका हातात जीभ पकडले आणि एका हातात आपलं लिंग पकडलंय. म्हणजे कली आपल्याला ह्या कलियुगात काय सांगतोय की ह्या कलियुगात जर आपल्याला तरायचं आहे तर आपल्या जिभेवरती आणि आपल्या लिंगावरती आपला ताबा असणं खूप गरजेचं आहे, नाहीतर आपण ह्या कलियुगात तरणार नाही. म्हणून मंडळी आपण ह्या कलियुगात जगणार किती आहे, एक साधारण विचार केला, आमचा जर विचार केला, आता तरुण पिढी आम्ही, माझ्या मंडळी तर बुवांची पण मंडळी बघायला एकदम तरुण आहोत आम्ही, तडफदार रक्त आमचं सळसळत आहे. आमचं साधारण ह्या कलियुगात वय किती असणार आहे, साधारण पन्नास ते साठ. आणि ह्या पन्नास ते साठ वर्षात जर समाजाने आम्हाला चांगलं म्हटलं नाही ना, तर ह्या पन्नास साठ वर्ष जगून आमचा फाय फायदा नाही. म्हणून या समाजात राहताना आपण एकमेकांशी चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, एवढंच फक्त भजनातून सांगतो. रूपाचा अभंग ज्याच्यात भगवंताचं रूप, आपण जसं म्हणतो की गेली अठ्ठावीस युग भगवंत त्या विटेवरती उभा आहे. कोणासाठी? भक्त पुंडलिकाने वीट फेकली. आई वडिलांची सेवा करता करता भक्त पुंडलिकाने वीट फेकली. म्हणजे तो भक्त पुंडलिक आपल्याला ह्या कलियुगात काय करायला सांगतोय की अरे आधी आई वडिलांची सेवा करा, आधी आई वडिलांची सेवा करा, मग बाहेर जा. तुम्ही एक लक्षात घ्या मंडळी, तुम्ही तुम्हाला देव मंदिरात भेटू शकतो, परंतु आई वडिलांच्या चरणाला आपण जर स्पर्श केला तर तेहतीस कोटी देव त्या आई वडिलांच्या चरणात मावतात. एकदा जोरदार टाळ्या आपल्या आई वडिलांसाठी वाजवा, कारण आज त्यांनी आपल्याला हे जग दाखवलं आहे, त्यांच्यामुळे आज आपण इथे उपस्थित आहे. ती वीट, त्या विटेवरती भगवंत उभा आहे. ती वीट म्हणजे नेमकं काय आहे? ज्यावेळी ज्यावेळी चंद्र आणि इंद्र, कोण? चंद्र आणि इंद्र यांनी काय केलं? अहिल्याला भ्रष्ट करायला हे दोघं निघाले. अहिल्याला भ्रष्ट करायला निघाल्यानंतर हे गौतम ऋषींच्या लक्षात आलं आणि गौतम ऋषींनी काय केलं, त्या दोघांना पण शाप दिला. चंद्राला काय सांगितलं, तू काळा पडशील, आणि इंद्राला काय सांगितलं, तुझ्या संपूर्ण अंगावरती कोड उठतील. काय सांगितलं? तुझ्या संपूर्ण अंगावरती कोड उठतील. आणि शापाप्रमाणे तो चंद्र काळा झाला आणि इंद्राच्या संपूर्ण अंगावरती कोड उठले, विद्रूप दिसायला लागला. आता इंद्र म्हणजे कोण? तर देवांचा राजा. हा जर विद्रूप दिसला तर त्याला देव, त्याला राजा म्हणणार कोण? म्हणून त्याने सगळं केलं, सगळी तीर्थयात्रा केली, तरी पण त्याच्या अंगावरचे कोड काय जात नव्हते. शेवटी त्याने शिवशंकराची उपासना केली, शंकर त्याला प्रसन्न झाले आणि त्याच्या हातात त्यांनी काय दिला, एक लोखंडाचा दंड दिला, लोहदंड दिला आणि सांगितलं, हा लोखंडाचा दंड घे आणि ह्या पृथ्वी तलावरची सगळी तीर्थयात्रा कर. हा लोखंडाचा दंड ज्या पाण्यात तरेल, लोखंडाचा दंड ज्या पाण्यात तरेल त्या ठिकाणी बसून भगवंताची उपासना कर, तेव्हा तुझ्या अंगावरचे हे कोड निघून जातील. सांगितल्याप्रमाणे इंद्रांनी सगळी तीर्थयात्रा केली, पण काही होईना. शेवटी चालत चालत तीर्थयात्रा करत करत तो पंढरपुरात आला आणि पंढरपुरात त्याने तो लोखंडाचा दंड पाण्यात टाकला आणि तो तरला. आपण जर पंढरपूरला गेलो असेल तर पंढरपुरात लोहदंड असं एक ठिकाण आहे, त्या लोखंडाचा दंड त्या पाण्यात तरला, त्या ठिकाणी बसून त्याने भगवंताची उपासना केली, भगवंताची उपासना केली. साक्षात पांडुरंग त्याला प्रसन्न झाले. पांडुरंगाने त्याच्या डोक्यावरती हात ठेवला, डोक्यावर हात ठेवल्याबरोबर त्याच्या संपूर्ण अंगावरचे कोड निघून गेले. इंद्रदेव जसा होता तसा दिसायला लागला. शेवटी इंद्रदेवाला एवढ्यावर थांबायचं नव्हतं. त्याने काय सांगितलं, अरे भगवंता मला एवढंच नको आहे, मला असं काहीतरी दे की अखंड आयुष्यभर माझं नाव तुझ्याबरोबर रागलं पाहिजे, हे चारी युगात माझी ओळख राहिली पाहिजे, असं काहीतरी मला दे. तेव्हा त्या पांडुरंगाने त्या लोहदंड होता जो पाण्यात तरला, तो लोहदंड घेतला, त्या लोहदंडाची वीट बनवली आणि त्या विटेवर ते गेली अठ्ठावीस युग भगवंत उभा आहे. आणि त्या विटेला नाव देखील काय आहे तर इंद्रवीट.
त्या विटेला नाव काय? इंद्र. ते इंद्राने बनवलेली वीट त्या लोहदंडापासून भगवंताने. म्हणून बाकी काय नाही, बाकी मनोरंजन म्हटलं किंवा इतर जोक्स म्हटले तर आपल्याला या व्हॉट्सअप, फेसबुक किंवा इंटरनेट एवढं पुढे गेलं आहे. आता ए आयचा जमाना आहे, आपण प्रत्येकाचा ट्रेंड आलेला आहे. साडींवरती फोटो किती बनवत आहेत, कोट घालून फोटो, ज्याचा रंग एकदम काळो, एकदम दिसायला माझ्यासारखं असतो काळो, तो पण हल्ली गोरो, म्हणजे त्याचा अगदी गोरा फोटो ए आय बनवून देतोय. मंडळी, पण ह्याला फसू नका. जेवढं जग पुढे गेलंय तेवढं आपल्याला घातक आहे. कारण कसं आहे, आज ए आयचा जमाना आहे. ए आय प्रत्येकाचा वेगवेगळा फोटो. आता माझ्या मित्राचा एक मित्राने एक फोटो बनवला एका मुलीसोबत हात हात टाकून. मला सांगा, एखाद्याने जर एखाद्या बायकोचो, एखाद्या बिचाऱ्याचं नवीन लग्न झालेलं असतात, विचार करा, एखाद्याचं नवीन लग्न झालेलं असतात आणि त्याच्या मित्राने कोणतरी फोटो बिटो बनवला नाही एखाद्या पोरगीवर हात टाकून, तो केवढ्याला टका पडायचा माका सांगा हे आहे. त्याच्यामुळे मंडळी जपून राहा सगळ्यांनी. ही मुंबईसारख्या ठिकाणी आपण भजनं करतो, आज भगवंताचं नामस्मरण याच्याशिवाय दुसरं काय नाही. कारण आता उत्सुकता तुम्हालाच देखील आहे, डबल बारी आहे म्हटल्यानंतर की या आता गौरव पांचाळ बुवा यांची सालपटा कशी उडवणार, गौरव बुवा यांका काय बोलणार किंवा चंदू बुवा गौरवाला काय बोलणार, ही तुमची उत्सुकता. अशीच एक उत्सुकता एका बायकोला, आता या ठिकाणी महिला वर्ग कमी आहे, पण एका बायकोला उत्सुकता लागली होती. ती बायको बिचारी आपल्या नवऱ्याक नवऱ्याक विचारतो, हो मी तुमका किती आवडतंय. काय ती बायको आपल्या नवऱ्याक म्हणतो, हो मी तुमका किती आवडते. नवरा म्हणतो, अगं तू मला खूप आवडतेस, खूप आवडतेस. एवढं म्हटल्यावर एक पंधरा वीस मिनटं गेली, परत एकदा बायको विचारते, हो मी तुम्हाला किती आवडतंय. तो म्हणतो, अगं भरपूर, तू माका भरपूर आवडतंस. एवढ्यात सगळं परत पंधरा वीस मिनटं गेल्यानंतर परत ती बायकोला शेवटी उत्सुकता आहे ना, माझ्या नवऱ्याला मी किती आवडते. बायको परत विचारते, हो मी तुम्हाला किती आवडते. नवरा कंटाळून कामावरून आलेला, तो म्हणतो, हो तू माका एवढी आवडतोस की म्हणतात तुझ्यासारखी अजून चार पाच तरी बायका करीन. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य आहे की या जगात पैशाला एवढी किंमत आहे, त्याच्यामुळे या रूपाचा अभंग, ज्यात भगवंताचं रूप दिसलं पाहिजे असा रूपाचा अभंग या ठिकाणी सादर करतो. त्यानंतर बुवांची बारी चालू आहे. हे ना आ आ आ हे ना ना आ ना आ सारे ग रे सा नि सा नि ध प नि ध प म ग प म ग रे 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 ग ग म म प प ध ध नि नि रे रे सा. सोळा बरस की रुपाचा अभंग आहे. यांच्या तोंडावर लगेच हसू येईल सोळा बरस की म्हटल्यावर. पद नि रे सा नि सा नि ध प नि ध प म ग प म ग रे. देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. आ रे ना सुंदर ते ध्यान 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 सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कठेवरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कठेवरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कठेवरी ठेवोनिया.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटेवरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटेवरी ठेवोनिया.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर
कटेवरी ठेवोनिया.
तुळशी हार गळा कासे पितांबर तुळशी हार गळा कासे पितांबर
तुळशी हार गळा कासे पितांबर तुळशी हार गळा कासे पितांबर
बर तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान हेची ध्यान. सुंदर ते ध्यान
विटेवरी करकटेवरी ठेवूनिया. विटेवरी करकटेवरी ठेवूनिया. विटेवरी करकटेवरी ठेवूनिया.
मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित.
मकर कुंडले तळपती श्रवणी
गमधनी कौस्तुभमणी
विराजित. मकर कुंडले तळपती श्रवणी कौस्तुभमणी विराजित.
गमधनी सा नि धनी ध गमधनी सा नि धनी ध म ग म ध म ग म रे सा नि सा ध धनी सा ग म धनी सा आ रा आ ना आ आ हे ना गम धनी सा नि धनी ध म ग ग म ध म ग म रे सा नि सा ध धनी सा ग म ग म ध म धनी सा. मकर कुंडले मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित.
मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
तुळशी हार गळा कासे पितांबर. तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान हेची ध्यान. सुंदर ते ध्यान
विटेवरी करकटेवरी ठेवूनिया. विटेवरी करकटेवरी ठेवूनिया. विटेवरी करकटेवरी ठेवूनिया.
तुका म्हणे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडी. पमरम पसानी तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडी. पमरम पसानी
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडी. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडी.
तुका म्हणे आ आ ना आ ना आ आ आ प म प ग ग म प सा नी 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 ध प म प ग ग म प म ग म ग रे सा रे नि सा ग रे सा नि सा ग म प म ग म प नि ध प म प ग म प नि सा नि ध प म प ग म प नि नि प नि नि सा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडी. प म ग म प सा नी.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडी. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडी.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडी निरंतर हेची ध्यान हेची ध्यान.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवोनिया.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवोनिया, ठेवोनिया, ठेवोनिया. धन्यवाद. या ठिकाणी.